वापरा, नाही तर तुम्ही तिखट मसाला पण वापरू शकता. ही तुझी कोटिंग तयार होते मग वरती आणि फ्राय मस्त क्रिस्पी तयार होतो. हे मस्तपैकी मिक्स करून घ्या बेसन आणि तिखट मसाला. आता आपण याच्यामध्ये थोडं मीठ ॲड करतो ना, हा मग ते कोटिंगला पण चांगली चव येईल.
यात थोडं बेसनमध्ये मीठ. हां,
तर आपण याच्यामध्ये मीठ ॲड करतोय.
आणि हा मसाला पण गाबोळीला वर वर लावून घ्यायचा.
ओके, तर हा रेड मसाला पण तुम्ही गाबोळीला लावू शकता तुमच्या चॉईसवरती, जास्त तिखट ते तुम्ही हँडल करा.
हां
आणि याच्यामध्ये दोन्ही साईडला लावायचं ना पूर्ण.
हां, दोन्ही साईडला लाव.
गाबोळी एकदम मस्त भेटलेली आहे आम्हाला फिश मार्केटमधून, कालेरच्या ब्रिज फिश मार्केटमधून आम्ही घेऊन आलेलो ही गाबोळी.
लाव. हे असं बेसन वरून लावून घ्यायचं.